साईभक्ताकडून साईचरणी 68 लाख रुपयांचा सुवर्ण मुकुट दान. शिर्डीच्या साईबाबांच्या खजिन्यात दररोज दानस्वरूपाने मौल्यवान हिरे, सोने, चांदी आणि रोख रक्कम मोठ्या प्रमाणावर जमा होत असते. शनिवारी आंध्रप्रदेशातील गुंटूर येथील एका साईभक्ताने तब्बल 68 लाख रुपयांचा सुवर्ण मुकुट साईचरणी अर्पण केला. या मुकुटाचं वजन आहे 788.44 ग्रॅम आणि त्यावर सुंदर नक्षीकाम करण्यात आलं आहे. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी याबाबत माहिती दिली असून त्यांनी सांगितलं की यामुळे आता साई संस्थानकडे असलेल्या सुवर्ण मुकुटांची एकूण संख्या 28 वर पोहोचली आहे. देशविदेशातून कोट्यवधी साईभक्त आपली श्रद्धा साई चरणी व्यक्त करतात. यामध्ये सोनं, चांदी, हिरे आणि इतर मौल्यवान वस्तूंचा समावेश असतो. विशेष म्हणजे मागील काही वर्षांपासून सुवर्ण मुकुटांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. हा भक्तीचा समुद्र दिवसेंदिवस अधिक गहिरा होत चालला आहे आणि साईबाबांच्या चरणी वाहिलेली ही श्रद्धा खरंच वाखाणण्याजोगी आहे.
ठिकाणी आंध्र प्रदेशमधील एक साई भक्त आहेत, त्यांनी जवळपास 788 ग्रॅमचा सोन्याचा अत्यंत आकर्षक असा मुकुट जो आहे तो बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे आणि त्याची किंमत जी आहे जवळपास 68 लाख रुपये आहे. या ठिकाणी जे दान दिलं जातं त्या दानाचा अत्यंत चांगल्या रीतीने सदुपयोग होतो, म्हणून अत्यंत श्रद्धेने आणि विश्वासाने साई भक्त जे आहेत ते या ठिकाणी बाबांच्या चरणी दान अर्पण करत असतात.
सर, हे मुकुट जे दान केले जातात, ते मुकुटाचा वापर कसा कुठे केला जातो?
जे मुकुट या ठिकाणी अर्पण केले जातात त्यावेळी त्यांचा बाबांच्या आरतीच्या वेळेस, त्याचप्रमाणे वर्षभरामध्ये जे उत्सव होतात त्यावेळेस बाबांना तो मुकुट जो आहे तो चढवला जातो.
तर हा हे जे मुकुट आहे भाविकांनी आज देणगी स्वरूपात संस्थांना दिला, या मुकुटाचा वापर आता कसा करणार?
आज संध्याकाळची आरती राहील, दिवसभरामध्ये ज्या आरती होतात त्या आरतीच्या वेळेस आपण हा मुकुट वापरतो. त्याचप्रमाणे जे उत्सव वर्षभरामध्ये होतात त्या वर्षभरामध्ये सुद्धा मुकुट जो आहे तो आपण बाबांना चढवतो. तर नियमितपणे जो आहे तो आरतीसाठी किंवा उत्सवाच्या वेळेस जे आहे हा मुकुट जो आहे तो वापरला जाईल.